नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजच्या घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी असणाऱ्या राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समिती गठीत करण्यात आलेली होती. सदर समितीने आपला अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. सदर अहवालानुसार वेतन त्रुटी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी कधी लागू होईल याकडे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. या संदर्भात संक्षिप्त माहिती पुढील प्रमाणे पाहूया. वेतन त्रुटी. सातव्या वेतन आयोगामध्ये बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेली आहे. सदर वेतन त्रुटी असणाऱ्या पदावरील अधिकारी आणि कर्मचारी न्यायालयामध्ये जात असल्याने न्यायालयाने राज्य सरकारला राज्य वेतन त्रुटी निवारण समिती गठीत करून राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटीवर तोडगा काढण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याच्या अनुषंगाने गठीत समितीने मागील एक वर्षामध्ये वेतन त्रुटीचा अभ्यास करून आपला अहवाल राज्य सरकारला सादर केलेला आहे. सदर अहवालामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार ज्या पदाच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आल्या आहे अशा पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस करण्यात आली आहे. सदर सुधारित शिफारसींना राज्य सरकारकडून मंजूर मिळाल्यानंतर सदर पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल. सदर अहवाल राज्य सरकारला सादर होऊन 4 ते 5 महिन्याचा अवधी होऊन देखील नेमके सदर अहवालास कधी मंजुरी मिळेल व केव्हापासून सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल याकडे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. दिनांक 1 जानेवारी 26 पासून आठवा वेतन आयोग लागू होत असल्याने राज्य सरकारकडून सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटी लवकर दूर केल्या जातील. धन्यवाद.